हाय, हॅलो, नमस्कार. Swara Bhise या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला अशा प्रकारचं तेल करून दाखवणार आहे की 2 रुपयाच्या वस्तूत असं तेल तयार होणार आहे, जे की आपल्या केसांना खूप फायदेशीर आहे आणि केसला वाढीसाठी एकदम आणि केस गळतीवर खूपच प्रभावी आहे. त्याचा मी ते वापरलेलं आहे. 15 दिवसात मला खूप छान रिझल्ट आल्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि 2च रुपयाची वस्तू ही तुरटी बघा, ही तुरटी आणि मी ती छोटीशी तुकडा घेतला, मी एका वेळेस लावण्यासाठी तेवढाच तो तुकडा वापरणार आहे. आणि लवंग घेतलेली आहे. हा तुरटी बघा, ही तुरटी आपल्या 3-4 वेळेस वापरण्यात येईल म्हणून मी छोटासा एक तुकडा घेऊन घेतलेला आहे. आणि तुरटी खूपच फायदेशीर आहे, केसातील कोंडा खूपच छान असं म्हणजे त्याचा रिझल्ट आहे, अजिबात कोंडा बी राहत नाही आणि केस पण खूप छान वाढतात पण आणि केस गळत पण नाहीत. आणि सहज आपण त्या घरातल्या वस्तूत असं तेल तयार करू शकतो. आता मी तो का 3 लवंग घेणार आहे आणि तो छोटा आहे ना तुरटीचा तुकडा तो घेणार आहे आणि तेल एवढंच वापरायचं आहे आपण हे तेल तयार करण्यासाठी. आणि ते तेल आपण केस धुण्याच्या अगोदर लावायचं, म्हणजे काय होतं दुसऱ्या दिवशी धुतलं जातं आणि अजिबात डोक्यात कोंडा होत नाही त्याने. हे बघा, आता मी तेल घेतलेलं, आपल्याला जेवढं तेल लागायचं ना आपल्या आता एक वेळेस लावण्यासाठी तेवढेच आपण तेल घ्यायचं. आणि ते तुरटीचा छोटासा तुकडा आणि 2-3 लवंग त्यांना मी बारीक करून घेणार आहे. इतकं सहजासहजी आपण हे तेल तयार करू शकतो, आता असा जास्त खर्चही नाही आणि खूप फायदेशीर असं हे तेल आहे. ते मी वापरलेलं आहे, मला त्याचा खूप छान फायदा झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवते. ते बघा, मी ते घेतलेलं आहे आणि आपण ते त्या तेलात असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण ते असं तेलात मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे ते छान मिक्स करून घ्यायचं आणि केसाच्या मुळाच्या लावून घ्यायचं छान असं चोळून. आणि तो बघा तुम्ही केसातला कोंडा 100% कुठलाही शॅम्पू वापरायचे नाही काय नाही तर जातोच यांनी, कारण माझ्या डोक्यात खूप असा कोंडा होत होता, त्याच्यामुळे माझे केस खूप गळायचे. पण जेव्हापासून मी तेल वापरायला लागले ना तेव्हापासून असा कोंडा नाही. आणि कोंडा झाले की आपल्या केसात डोक्यात असं खाजवल्यासारखं होतं, तसं पण काय होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्की एक असं तर तेल करून फक्त 1 महिना वापरा, 15 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट नक्की भेटतो. पण कमीत कमी 15 दिवस तरी याला द्यावे लागतात.